सत्तावीस नोव्हेंबर रविवार. नर्मदे हर नर्मदे हर. बावनगजाला मैयाच्या कृपेने काल रात्री राहायची सोय उत्तम झाली. जेवण जैन स्टाईलचे आणि सूर्यास्ताच्या आत, त्यामुळे सहा वाजताच झाले. त्यानंतर तेथील देवळाची आरती अटेंड केली. मंदोदरी आणि कुंभकर्णाची सुद्धा आरती ते लोक करतात. आरतीच्या वेळेला तेथे असलेले पुस्तकांचे कपाट उघडून सरस्वतीचीही आरती केली गेली. इथल्या लोककथेनुसार लंका म्हणजे रावणाची जी लंका ह्या सातपुडा पर्वताच्या लांके रांकेतच वसलेली होती. लंक ह्याचा अर्थ कटी. सातपुडा पर्वतरांग भारत देशाचा कटी प्रदेश मानला जातो. रावणाचा भाऊ कुंभकर्ण आणि मुलगा इंद्रजीत ह्याच पर्वतावरून मोक्षाला गेले असेही येथे मानले जाते. मंदोदरीने अठ्ठेचाळीस हदा हजार विद्यार्थ्यांबरोबरच येथे आर्यिकाची दीक्षा घेतली असे मानले जाते. बावनगजाजवळच मंदोदरी नावाचा प्रसिद्ध पर्वत आहे आणि त्यावर मंदोदरीचा राजवाडा बांधलेला आहे. आता त्याची खूप पडझड झालेली आहे. येथेच भगवान आदिनाथाची चौऱ्याऐंशी फूट उंच विश्वातील सर्वात उंच आणि विशाल शिल्प आहे. हे रामायण काळात शिल्पकारांनी तयार केले आहे असं मानलं जातं. अशा प्रकारे वैशिष्ट्यपूर्ण ऐतिहासिक जागेचे दर्शन या परिक्रमेमुळे झाले. ह्या शिल्पाला जाण्यासाठी अकरा हजार पायऱ्या आहेत म्हणून आम्ही ते बघणार नव्हतो, पण तिथल्या हॉटेलमधल्या बाईंनी सांगितले की दुसरा एक रस्ता आहे, तेथून अर्ध्या पाऊण किलोमीटरवर जाऊन खालच्या बाजूने तुम्ही मूर्तीचे दर्शन करू शकता. मग आम्ही तेवढे जाऊन मूर्तीचे दर्शन करून आलो, फोटो काढले. एक वेगळीच गोष्ट पाहिल्याचा आणि वेगळाच इतिहास ऐकल्याचा आनंद झाला. खरं खोटं हा भाग वेगळा. आठ वाजता बावनगजा सोडलं. पुन्हा चढ चढायला सुरुवात केली. पाटी या गावापर्यंत आलो आणि मग असे वाटले महाराष्ट्रात येईपर्यंत जवळजवळ शंभर किलोमीटरचा घाट चढायचा आणि उतरायचा आहे. मैयाचं दर्शन नाही आणि आमचा वेग घाट चढताना खूप कमी होतो, म्हणजे शंभर किलोमीटरचे अंतर काटण्यात आमचे दहा बारा दिवस सहज जाणार. त्यापेक्षा हा भाग बसने प्रवास करावा आणि पुढे मैयाजवळ लवकर जावे असे ठरवल्यानंतर जी बस मिळाली त्यांनी बोकराटा या गावी आलो. भाग सगळा दुर्गम आहे. येथे रामाच्या देवळात उतरलो आहोत. येथे परिक्रमा परिक्रमावासियांबद्दल विशेष आस्था नाही. देवळात गॅस आहे, त्यामुळे अर्धा लिटर दूध आणले, पोहे आणले आणि दूध साखर पोहे रामाला नैवेद्य दाखवून खाल्ले. आता येथून पुढे चालत जायचे तर खेतिया गाव तीस किलोमीटरवर आहे. एवढे जाणं शक्य नाही, त्यामुळे येथेच मुक्काम करायचे ठरवले. आणि येथून पुढे जाण्यासाठी उद्या सकाळशिवाय बस नाही, त्यामुळे स्वस्थ उभे राहावे, जे जे होईल ते ते पाहावे.
नाहम करता हरिही करता हरिही करता ही केवलम. सामान्य परिस्थितीत असं झालंच नसतं आणि चुकून झालं असतं तर खूप चिडचिड झाली असती. पण आता आम्ही दोघंही शांत आणि आनंदात आहोत. आमच्याबरोबर निघालेल्या नाशिककरांनी बसनी यायचे नाकारले. त्यांना सगळं पायी पायीच करायचं आहे. त्यामुळे आम्ही आमच्या मार्गाने निघालो आणि ते त्यांच्या मार्गाने येतील. No issues. Rewa खंडन खंडांतर्गत श्री नर्मदा पुराणातील दोनशे बत्तीसाव्या अध्यायात श्री नर्मदा मातेचे महात्म्य वर्णन करताना असे म्हटले आहे की श्री नर्मदा देवी मातेचा महिमा अत्यंत पवित्र व अनुपम असा आहे. ती मनुष्याच्या सर्व पातकांचा नाश करते. श्री नर्मदेचे चरित्र आणि महिमा अत्यंत पुण्यदायक आहे असे मुनींनी कथन केले आहे. श्री मृकुंड ऋषींचे पुत्र श्री मार्कंडेय मुनी सात कल्पपर्यंत जिवंत राहिले. ते परमतत्व जाणणारे श्रेष्ठ ब्राह्मण होते. त्यांनी प्रथम अनेक नद्यांचं सेवन केले होते, परंतु श्री शंकराच्या देहापासून उत्पन्न झालेली मेकल पर्वताची कन्या असलेली व त्या रूपाने वर्णिलेल्या अजर दैत्यांचा नाश करणारी, महान वैभवाने संपन्न असणारी, संसाररूप मायाजालाचा नाश करणारी व संसाराला उपकारक असणाऱ्या श्री गंगा नदीप्रमाणेच सर्व जगावर उपकार करणारी अशी ही नर्मदा असल्यामुळे तिचे अनेक कल्पांतापर्यंत स्मरण करणेच योग्य आहे हे जाणून मार्कंडेय ऋषी तिला शरण गेले. हे सज्जन लोक हो, श्री नर्मदेच्या दोन्ही तटावर पावला पावलावर एक याप्रमाणे साठ कोटी हजार तीर्थे आहेत. या तीर्थाच्या चहूबाजूंना जरी हजारो नद्या असल्या तरी या सर्व श्री नर्मदेसारख्या श्रेष्ठ नाहीत. श्री नर्मदेचे चरित्र पुण्यप्रद आणि तिन्ही लोकात दुर्लभ आहे. जर पापनाशक श्री नर्मदा नदीचे जल प्राशन करण्यास मिळाले तर अन्य इतर नद्यांचे जल प्राशन करण्याचे प्रयोजनच नाही. श्री नर्मदेचे जल जो प्राशन करतो तो सनातन मुक्ती प्राप्त करतो. मनुष्य जी जी कामना मनात धरून श्रद्धेने किंवा अश्रद्धेने श्री नर्मदेचे सेवन करतो व तिच्या तीर्थाचा महिमा जाणून जी जी इच्छा करतो त्याची इच्छा पूर्ण होते. श्री नर्मदा मातेचे जल हे साक्षात ब्रह्मा, विष्णू व शंकरच आहे. तिचे जल हे परमशुद्ध एकमात्र ब्रह्मतत्व आहे. या संसाराचे कल्याण करण्याकरताच श्री शंकरांनी आपल्या शरीरापासून नदीचे रूप धारण करणारी ही शक्तिरूपी नर्मदा नदी उत्पन्न केली. जे लोक श्री नर्मदा नदीच्या उत्तर तटावर राहतात ते श्री शंकराचे अनुचर होतात आणि जे लोक श्री नर्मदेच्या दक्षिण तटावर राहतात ते विष्णू लोकात जातात.
जे लोक पार्वतीपती श्री शंकरापासून उत्पन्न झालेल्या श्री नर्मदा नदीचे जल प्राशन करतात ते पुरुष महान पुण्यात्मे असून ते कधीही शोकात पडत नाहीत. जो मनुष्य श्री नर्मदा नदीची ही अत्यंत पवित्र अशी कीर्ती ऐकतो आणि ती इतरांना सांगतो तो पुरुष सर्व पापांपासून मुक्त होतो. श्री नर्मदेचे महापुराण घरात ठेवणे, लिहिणे, वाचणे हा देवांनी सेवन केलेला धर्म, अर्थ, काम व मोक्षाचा मार्ग आहे. म्हणून जय जय शिवकन्ये नर्मदे शर्मदे धर्मदे कर्मदे वर्मदे त्वम अशी तिची वारंवार प्रार्थना करून आपल्या उद्धाराचा मार्ग मोकळा करावा असे कोणाला बरं वाटणार नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.